नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मित्रांनो, अग्निशामक दलातील जी काही आपल्याला असणारी प्रशिक्षण कालावधी असेल तो नुकताच आपल्याला या दोन हजार सव्वीस सत्तावीस साठीचा अग्निशामक सेवा प्रवेश प्रक्रिया प्रारंभ झाला आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे की ज्यामध्ये आपल्याला ज्या विद्यार्थी त्यांची असणारी पात्रता, शारीरिक चाचणी असेल, त्यानंतर वैद्यकीय मापदंड असेल किंवा परीक्षा पद्धती असेल, या संपूर्ण घटकाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल, इथून पुढे ज्या काही विविध सरळ सेवेच्या परीक्षेला सामोरे जायचं असेल तर त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सुंदर अशी बॅच आपण लॉन्च केली गेलेली आहे. ती सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिकाच्या असणाऱ्या पदभरतीशी रिलेटेड असणारे ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण असणारे विषय आणि त्याला अध्यापन करणारे महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. परीक्षा फी आपल्याला आता दिसतंय, आपल्याला साधारणतः या बॅचचं नऊशे नव्याण्णव मध्ये आपल्याला ही बॅच मिळेल. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता आणि सर्व डिटेल जाणून घेऊ शकता. अगदी त्यावरच आधारित आपण टेस्ट सिरीज सुद्धा चालू केलेली आहे. या टेस्ट सिरीजचाही लाभ तुम्हाला सरावासाठी होईल आणि शासकीय सेवेमध्ये जाण्याचं तुमचं स्वप्न हे पूर्ण होण्यास मदत होईल. पहा, नुकतीच आपल्याला महाराष्ट्र शासन यांचं महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी मुंबई यांच्या मार्फत त्याची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, बरोबर. आणि या संदर्भामध्ये त्याचा पाठ्यक्रम असेल, त्याचा कालावधी आणि प्रवेशाची असणारी पात्रता सुद्धा आपण याच्यातून जाणून घेणार आहोत. यामध्ये बघा, कालावधी दिलेला आहे साधारणतः कधीपासूनचा, जानेवारी दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सव्वीस, त्यानंतर जुलै दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस इथपर्यंतचा कालावधी आपल्याला दिसतोय. तरुण व होतकरू तरुण उमेदवारांकरता जे आपले भविष्य अग्निशमन सेवेमध्ये, अग्निशामक सेवा असेल किंवा त्यातले अधिकारी पदावरती म्हणून कारकीर्द करू इच्छित असाल तर महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी व प्रादेशिक अग्निशमन प्रशिक्षण केंद्र यासाठी तुम्हाला दरवर्षी प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं जातं. सहा महिन्याचा कालावधी हा अग्निशमनसाठी असतो आणि अधिकारी असणारा पाठ्यक्रम हा एक वर्षासाठीचा असतो. त्याची आपल्याला प्रवेशासाठीची पात्रता दिलेली आहे, एकदा ती माहिती जाणून घ्या. इथं वय दिलेले आहे आणि त्यानंतर अग्निशामकचा पाठ्यक्रम आहे आणि दुसरा जो उपस्थानक अधिकारी आहे त्यामधलं असणारं पद अग्निप्रतिबंधक अधिकारी म्हणून त्याचाही पाठ्यक्रम आपण इथं पाहणार आहोत. वय साधारणतः अठरा ते तेवीस वर्ष आपल्याला साधारणतः सांगितलंय. ऑनलाईन अर्ज भरण्याच्या प्रथम दिवशीच तिथपर्यंतचं वय वर्ष अठरा वर्ष पूर्ण पाहिजे हे त्यातलं अपेक्षित. काही शिथिलता वयामध्ये दिलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती आणि विशेष मागासवर्गीयांसाठी पाच वर्षाच्या वयामध्ये शिथिलता दिलेली आहे. तर इतर मागासवर्गीय असतील किंवा ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी तीन वर्षाची शिथिलता दिली आहे. इथं त्याचप्रमाणे आपल्याला या अधिकारी असण्यासाठीच्या तो पाठ्यक्रमासाठी अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील विद्यार्थी ऑनलाईन अर्ज करू शकतात, ज्यांचं पूर्ण असणं अपेक्षित आहे अठरा वर्ष. तिथं सुद्धा मा अनुसूचित जाती जमातींसाठी पाच वर्षाची शिथिलता आहे आणि ओबीसी असेल किंवा ई डब्ल्यू एस याच्यासाठी तीन वर्षाचं शिथिलता देण्यात आलेली आहे. पुढे आणखीन माहिती जर घ्यायची झाल्यास शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. त्यामध्ये मान्यताप्राप्त संस्थेतून मराठी विषयक पहिल्या प्रयत्नात किमान एस एस सी उत्तीर्ण, ज्यामध्ये खु-, पन्नास टक्के खुल्या प्रवर्गासाठी आणि पंचेचाळीस टक्के हा क्रायटेरिया कोणासाठी, अनुसूचित जाती जमाती किंवा इतर प्रवर्ग असतील, ई डब्ल्यू एस असेल, ओबीसी असेल त्यांच्यासाठी पंचेचाळीस टक्क्यांची अट आहे. आणि मान्यताप्राप्त इथे जर आपण अधिकारी वर्गांसाठी इथं एस एस सीचा क्रायटेरिया आहे आणि इथे आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी धारण करणं अपेक्षित आहे. इथे सुद्धा ओपनसाठी पन्नास टक्के आणि पंचेचाळीस टक्के जो इतर मागासवर्ग असेल, अनुसूचित जाती जमाती असेल त्यांच्यासाठी पंचेचाळीस टक्क्याची शैक्षणिक पात्रता असेल. तिथं शारीरिक पात्रतामध्ये उंची बघा एकशे पासष्ट, व-, वजन किमान पन्नास पाहिजे, छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर सर्वसाधारण आणि फुगून शहाऐंशी सेंटीमीटर. अगदी इथे सुद्धा त्याच क्रायटेरियामध्ये आहे, अगदी स-, कम म्हणजे सारख्या पद्धतीने किमान पाच सेंटीमीटर छाती फुगवणे आवश्यक, म्हणजे डिफरन्स कितीचा पाहिजे, पाच सेंटीमीटरचा. बाकी वैद्यकीय मापदंडामध्ये वेगवेगळे त्यांच्यामध्ये क्रायटेरिया दिलेला आहे. डोळ्यांचा मध्ये रंगहीनता म्हणजे रंगांधळेपणा जो असतो तो नसणे अपेक्षित आहे. हाडांचा पूर्ण सांध्यांचा आजार कुठला नसला पाहिजे, पूर्व मानसिक आजार तो त्याविषयीच्या ब-, ब-, वेगवेगळ्या असेल अटी शर्ती, त्वचेचा आजार, या वेगवेगळ्या बाबतीमध्ये आपल्याला त्यामध्ये वैद्यकीय मापदंड तुम्ही वाचू शकता, त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची मुदत नुकतंच पंधरा तारखेपासून ती सुरू झालेली, शेवटची तारीख आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे पंधरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज दाखल करू शकता. त्यानंतर संकेतस्थळ दिला, तर तुम्ही म्हणता कोणत्या संकेतस्थळावरती जाऊन हा आपण अप्लाय करू शकतो, तर ती वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही तो फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना वेगवेगळ्या मग तुम्ही जाहिरात व्यवस्थित पहिल्यांदा वाचायची, तुमचा जो असणारा यू एस डी पासवर्ड तयार करायचे, जे आपण इतर जे फॉर्म भरतो ऑनलाईन अगदी त्याच पद्धतीने आहे. त्यानंतर फोटो वगैरे त्याची साईज कशी असणे, स्वाक्षरी संदर्भामध्ये संपूर्ण डिटेल्स तिथं दिलेले आहेत, तुम्ही वाचू शकता. पुढं आणखीन जर परीक्षा शुल्काविषयी आणखीन जर याच्यामध्ये शैक्षणिक कागदपत्रांची तपासणी व शारीरिक पात्रता तपासणी आठ नऊ दोन हजार पंचवीस पासून पुढे व ऑनलाईन परीक्षेची तारीख शारीरिक पात्रता पडताळणी काल कळविण्यात येईल. म्हणजे साधारणतः सर्व गोष्टी ऑनलाईन एक्झाम कधी होणार आहे त्याची तारीख कळवण्यात येईल आणि इतर परीक्षा घेताना ज्या कागदपत्रांच्या बाबतीमध्ये अटी शर्ती असतात अगदी तिथंही त्याच लागू होतील. परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजे रिफंड नाही याच्यामध्ये. खुल्या प्रव-, प्रवर्गासाठी अग्निशामक पाठ्यक्रमासाठी सहाशे आणि उपस्थानक अधिकारी अग्निप्रतिबंध अधिकारीसाठी साडेसातशे आणि ज्या काही इतर मागास वर्ग असेल रा-, राखीव जागा म्हणजे राखीव आरक्षित जागा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे आणि इथे सहाशे. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने हे करावायची पद्धत साधारणतः त्यामध्ये चलन तुम्ही क्रेडिट कार्ड वगैरे ह्या इतर आपण स्पर्धा परीक्षा जशा घेतो अगदी फॉर्म भरण्याची पद्धती आपल्याला तशीच दिसते. पुढे आपल्याला जर बघितलं तर त्यामध्ये, अ, खर्च म्हणजे अंदाजित पाठ्यक्रम म्हणजे तुम्ही जो क्रा-, तुम्ही प्रशिक्षण कालावधी पूर्ण होताना तुम्हाला एकंदरीत किती खर्च येणार आहे ते दिलेलं आहे. पुढं जी कागदपत्रांची तपासणी करण्यासाठीच्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्यासाठी सुद्धा संकेतस्थळ दिलेलं आहे, त्यावरती सर्व डिटेल तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, बाकी कोणकोणती डॉक्युमेंट्स असणं अपेक्षित आहे यामध्ये एक ते साधारणतः बारा तुमचे डॉक्युमेंटचे, ज्यामध्ये तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल ते इतर तर नॉमिनल राहणारच, तुमचं दहावी दहावीचं असेल मार्क प्रमाणपत्र वगैरे, बाकी जन्माचा दाखला, रहिवासी दाखला, खेळाचे प्रमाणपत्र असेल तर तेही लागेल, ड्रायव्हिंग लायसन तर आवश्यकच आहे, एन सी सीचं प्रमाणपत्र असेल तर त्याचा फायदा पुढे तुम्हाला सांगणारच आहे, नागरी संरक्षण दलाचं प्रमाणपत्र असेल तरी उपलब्ध असल्यास, होमगार्ड प्रशिक्षण, म्हणजे जेवढे काही डॉक्युमेंट तुम्हाला तिथं आवश्यक आहे त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन भरण्याच्या अगोदर जी काही सूचना दिलेली आहे ते सगळी वाचणं अपेक्षित आहे. पुढं वेबसाईटच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. साधारणतः यामध्ये शारीरिक चाचणीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याची उंची, वजन, छाती, त्यानंतर साधारणतः त्यांच्यामध्ये गुण, अ, दिले गेलेले आहेत. <coughs> एकूण दहा गुण त्याच्यावरती असणार आहेत. उंचीवरती बघा एकशे पासष्ट ते अडुसष्ट साठी पाच गुण, साधारणतः एकशे त्र्याऐंशी पेक्षा जास्त उंचीसाठी दहा गुण ठेवले आहेत. एकूण गुण, अ, त्यामध्ये बघा दहा गुण कशासाठी, छातीसाठी म्हणजे सहा सेंटीमीटर ते अकरा सेंटीमीटर याच्यापर्यंत दहा गुण ठेवलेले आहेत. अतिरिक्त गुण तुम्हाला कुठे कुठे मिळू शकतात ते दिले. वाहन चालवण्याचा परवाना असेल तर त्याला दोन गुण मिळू शकतात, एच एम यू असेल तर तीन गुण, एन सी सीचं प्रमाणपत्र ज्यामध्ये ए असेल तर एक, बी असेल तर दोन आणि तीन प्रमा तिसरं सी सर्टिफिकेट असेल तर तीन गुण आहेत. सिव्हिल डिफेन्स कोर्स जर केला असेल तर दोन, होमगार्ड प्रशिक्षण जर घेतलं असेल याच्या आधी तर दोन गुण, म्हणजे हे तुम्हाला अतिरिक्त गुण त्या परीक्षेमध्ये मिळू शकतात. अतिरिक्त शिक्षण ज्यामध्ये अग्निशामक पाठ्यक्रम जर तुम्ही बारावीत बारावीमध्ये तुम्ही घेतलेला असेल तर तिथं दोन गुण मिळतील. पदवी जर घेतला असेल तर तीन गुण. अधिकारी वर्गासाठी उच्च पदवीसाठी पाच गुण राहतील. त्यानंतर खेळामध्ये एखादं प्रावीण्य तुम्ही मिळवलं असेल, ज्यामध्ये शा आंतरशालेयमध्ये जर तुम्ही गुण मिळव दोन गुण आहेत, जिल्हा स्तरावरती तीन, राज्य स्तरावरती चार आणि नॅशनल लेवल जर खेळाला असेल तर पाच गुण आहेत. ठीक आहे, मग ऑनलाईन परीक्षा आता बघूयात. कागदपत्रांचा विषय तर बोललो मी तुम्हाला. ऑनलाईन परीक्षा जे उमेदवार शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण होतील, अगोदरची जी चाचणी घेतलेली आहे त्या चाचणीमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्यांना ऑनलाईन परीक्षेत पात्र केलं जाईल आणि त्यामध्ये साधारणतः शंभर गुणांची बहुपर्यायी प्रश्नांची असणारी परीक्षा होईल. दीड ते दोन तास कालावधीसाठीचा मराठी विषय असेल, इंग्रजी, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान विज्ञान विषयासह आणि बौद्धिक क्षमता चाचणी गणित विषयावरती आधारित चाचणी होईल. गुणवत्ता यादी प्रकाशित होईल आणि साधारणतः या पद्धतीने तुमचं सिल त्यामध्ये प्रशिक्षण शिबिरामध्ये तुमची निवड केली जाईल. आता तुम्हाला क्रायटेरिया लक्षात आला असेल विद्यार्थी मित्रांनो. नुकतंच जर तुम्ही अग्निशामक म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही दहा दहावीचा क्रायटेरिया कंप्लीट केला असेल आणि पूर्ण ज्या काही कागदपत्रांच्या बाबतीमध्ये जी काही अर्हता अपेक्षित आहे ती जर धारण केली असेल, पदव्युत्तर असेल, उच्च अधिकाऱ्यांसाठी जरी तुमचं प्रशिक्षणासाठी तुम्हाला निवड अपेक्षित असेल तर त्यासाठी जर क्रायटेरिया जर तुम्ही कंप्लीट केला असेल तर नक्कीच तुम्हाला त्या त्या अग्निशामक त्या असणाऱ्या प्रवेशामध्ये तुम्हाला प्रवेश मिळून जाईल आणि तुम्हाला त्या प्रशिक्षणातून पुढे तुम्हाला त्या खात्यामध्ये जी शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. पहा, महत्त्व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये लाभ घ्या, जेणेकरून भविष्य या प्रश कोर्सच्या माध्यमातून तुम्ही त्या खात्यामध्ये जाण्यास तुम्ही सक्षम बनू शकता, पात्र होऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच Infinity Spardha Pariksha Academy यांना त्या अनेक मा-, माध्यमातून तुम्हाला या संदर्भामधील अपडेट देण्याचा प्रयत्न नक्की करत असणार. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अशा अपडेट घेऊन. तुर्तास मी तुमची रजा घेतोय. Good bye and take care.